कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात Maharashtra शासनाच्या वतीने मिनी लॉकडाऊन जाहीर करण्यात आले आहे. पाच एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत हा लॉकडाऊन घोषित करण्यात आला आहे. त्याचा फटका दर्यापूर तालुक्यातील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना बसत असल्याने व्यापाऱ्यांमध्ये सरकारविरोधात रोष दिसून येत आहे. शासनाने घोषित केलेल्या लॉकडाऊन विरोधात व्यापारी वर्ग बंड करण्याच्या तयारीत असल्याचे दिसून येत आहे. शासनाने तातडीची बैठक घेऊन त्वरित लॉकडाऊनमध्ये शिथिलता द्यावी किंवा हा निर्णय मागे घ्यावा, याबाबत विविध व्यापारी संघटनांनी तहसीलदार दर्यापूर यांना निवेदन सादर करून विरोध प्रदर्शित केला आहे.
लॉकडाऊनमुळे व्यापारी वर्गावर उपासमारीची वेळ निर्माण झालेली आहे. शासनाने हा लॉकडाऊन मागे घ्यावा, अन्यथा यामध्ये शिथिलता देण्यात यावी आणि सर्व दुकाने पूर्ववत चालू ठेवावी ही विनंती, कारण जेणेकरून कोणावरही उपासमारीची वेळ येऊ नये अशी मी शासनास नम्र विनंती करतो.
श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.